शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे, कारण महाराष्ट्र सरकारने मागेल त्याला सौर ऊर्जा पंप देण्याची योजना सुरू केली आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांना नव्वद टक्के सबसिडी तर एस सी एस टी कॅटेगरीत असलेल्या शेतकऱ्यांना पंच्याण्णव टक्के सबसिडी सौर ऊर्जा पंपावर देण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना वीज बिलाचा व वीज कपातीचा भार सोसावा लागणार नाही. सर्वसामान्य शेतकरी दहा टक्के आणि एस सी एस टी शेतकरी हा पाच टक्के भाग भांडवलाची रक्कम भरून हा कृषी पंप आपल्या शेतात लावू शकता. नमस्कार मित्रांनो, मी समाधान सोनवणे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत की या योजनेचे ठळक वैशिष्ट्ये काय आहेत, या योजनेचा फायदा काय आणि कोणकोणते शेतकरी याचा लाभ घेऊ शकतील, तसेच या योजनेसाठी अर्ज कसा करावा आणि कोणकोणते कागदपत्र हे तुम्हाला लागतील, त्याशिवाय या सौर ऊर्जा पंपासाठी तुम्हाला किती रक्कम मोजावी लागेल, याविषयीची सर्व माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करेल नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन विषयांची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ सुरू करूया. सगळ्यात पहिले आपण या योजनेचे ठळक वैशिष्ट्ये काय आहे ते पाहूया. शेतकऱ्यांना सिंचनासाठी हक्काची स्वातंत्र्य आणि शाश्वत ही अशी योजना आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी दहा टक्के तसेच एस टी एस टी गटातील शेतकऱ्यांसाठी पाच टक्के लाभार्थी रक्कम भरून सौर ऊर्जा व कृषी पंप पूर्ण संच मिळणार आहे. हा सौर पंप तुम्हाला पाच वर्षाच्या वॉरंटीसह आणि इन्शुरन्स सह मिळणार आहे. सर्वसामान्य शेतकऱ्यांसाठी नव्वद टक्के व एस सी एस टी च्या गटातील शेतकऱ्यांसाठी पंच्याण्णव टक्के रक्कम केंद्र सरकार व राज्य सरकार अनुदान देणार आहे. जमिनीच्या क्षेत्रानुसार सौर ऊर्जा कृषी पंप मिळणार आहे. त्यात अडीच एकर पर्यंत शेतजमीन असणाऱ्या शेतकऱ्यांना तीन एच पी पॉवर सौर ऊर्जा पंप मिळणार आहे. त्यानंतर अडीच ते पाच एकर पर्यंत शेतजमिनीसाठी पाच एच पी पॉवर सौर ऊर्जा पंप राहणार आहे आणि पाच एकर पेक्षा जास्त शेतजमीन असेल तर अशा शेतकऱ्यांसाठी साडेसात एच पीचा सौर ऊर्जा पंप मिळणार आहे. त्यानंतर शेतकऱ्यांसाठी या योजनेचा काय फायदा होणार आहे ते पाहूया. तर या योजनेतून शेतकऱ्यांना वीज कपातीचा व वीज बिलाचा प्रश्न मिटणार आहे, तसेच लोड शेडिंगची चिंता ही मिटणार आहे आणि सिंचनासाठी दिवसा वीज पुरवठा उपलब्ध होईल व रात्रीची मरमर करण्याची गरज पडणार नाही.
यानंतर पाहूया की या योजनेचा लाभ मिळण्यासाठी कोणकोणते शेतकरी पात्र ठरतील. यात सर्वप्रथम यापूर्वी अशा कोणत्याही योजनेचा लाभ न मिळालेले शेतकरी या योजनेला पात्र असतील. दुर्गम व आदिवासी भागातील शेतकरी या योजनेत अव्वल पात्र ठरतील. वैयक्तिक किंवा सामुदायिक शेततळे, विहीर, बोरवेल याचे मालक, तसेच बारा महिने पाणी असणाऱ्या नदी, नाले यांच्या शेजारी शेतजमीन असणारे शेतकरी सुद्धा या योजनेचा लाभ घेतील. यानंतर आता पाहूया योजनेकरिता नेमके किती रक्कम भरावी लागेल. तर सर्वप्रथम तीन एच पी पॉवर असणाऱ्या सौर पंपासाठी सर्वसामान्य शेतकऱ्यांना आपल्या हिश्श्यातील दहा टक्के म्हणजेच सोळा हजार पाचशे साठ रुपये भरावे लागणार आहेत. तर एस सी एस टी गटातील शेतकऱ्यांना आठ हजार दोनशे ऐंशी रुपये भरावे लागणार आहेत, जे त्यांच्या हिश्श्याचे पाच टक्के असतील. त्यानंतर पाच एच पी पॉवर सौर ऊर्जा पंपासाठी सर्वसामान्य शेतकऱ्यांना चोवीस हजार सातशे दहा रुपये भरावे लागेल. तर एस सी एस टी गटातील शेतकऱ्यांना बारा हजार तीनशे पंचावन्न रुपये भरावे लागतील आणि साडेसात एच पी पॉवर असणाऱ्या कृषी पंपांसाठी सर्वसामान्य शेतकऱ्यांना तेहतीस हजार चारशे पंचावन्न रुपये भरावे लागेल. तर एस सी एस टी गटातील शेतकऱ्यांना सोळा हजार सातशे अठ्ठावीस रुपये भरावे लागतील. या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करावे लागेल. हा ऑनलाईन अर्ज करण्यासाठी महावितरण कंपनीतर्फे महाडिस्काउंट नावाच्या एक स्वतंत्र वेबसाईट पोर्टलवर सुरू केलेली आहे. या वेब पोर्टलवर जाऊन तुम्ही ऑनलाईन अर्ज करू शकता. यासोबतच लागणारे कागदपत्र जोडून तुम्ही फॉर्म सबमिट करू शकता. आता या ऑनलाईन अर्जासाठी कोणते कागदपत्र लागणार आहेत ते पाहूया. त्यात सर्वप्रथम तुमचे आधार कार्ड व मोबाईल नंबर हा आवश्यक आहे. त्यानंतर तुमचा सातबारा उतारा लागेल. त्यात विहीर किंवा बोरवेल असणे गरजेचे आहे. अर्जदार स्वतः शेतजमिनीचा एकटा मालक नसल्यास बाकीच्या हिस्सेदार किंवा मालकाचे न हरकत प्रमाणपत्र हे बंधनकारक आहेत. अधिक माहितीसाठी तुम्ही महाडिस्काउंट या वेबसाईट पोर्टलवर जाऊन भेट देऊ शकता. धन्यवाद.